amravati शहरात विना परवानगीने लावलेले जाणारे राजकीय बॅनर पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे. सत्ताधारी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक संघटनांनी शहरात शेकडो बॅनर लावलेत, ज्यावर मनपा परवानगी नव्हती. शिक्षक मेळाव्याच्या कार्यक्रमात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकारावर थेट भाष्य करत कार्यकर्त्यांना कान उघडणी केली आहे.
amravati शहरात पुन्हा एकदा विना परवानगी बॅनर लावण्याचा प्रकार समोर आलाय. शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, गाडगेनगर पंचवटी चौकात आयोजित शिक्षक मेळाव्यानिमित्त भाजप नेते चंद्रशेखर भोयर यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर शहरभर बॅनर लावलेत. गाडगेनगर इरविन चौक जिल्हाधिकारी कार्यालय परिसरासह शहरातील प्रमुख भागांमध्ये विविध पक्ष संघटनांचे आणि कार्यक्रमांचे बॅनर लावण्यात आले होते. मात्र कोणत्याही बॅनरवर मनपा बाजार परवानगीचा क्यू आर कोड दिसून आला नाही. शुक्रवारीच मनपा अतिक्रमण आणि परवाना विभागाने विना परवानगी लावलेले अनेक बॅनर जप्त केलेत. तथापि शनिवारी पुन्हा त्याच भागात नवीन बॅनर लावल्या गेल्याचे दिसून आलेत. रस्त्यांच्या दुतर्फा वाकलेले बॅनर अपघाताला निमंत्रण देत होते, ज्यामुळे नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. याच पार्श्वभूमीवर शिक्षक मेळाव्यात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मनपा आयुक्तांनी तक्रार मांडली. बावनकुळे यांनी भाषणात या प्रकारावर थेट प्रतिक्रिया देत कार्यकर्त्यांना इशारा दिला. यावेळी बावनकुळे म्हणाले की शहरात कोणत्याही राजकीय कार्यकर्त्यांनी विना परवानगी बॅनर लावू नयेत. आता मनपा आयुक्त कोणाकोणाचे बॅनर काढतो ते बघू. बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय की आता अमरावतीत होर्डिंग्स आणि बॅनर परवानगीनेच लावले जाणार आहेत आणि त्या संदर्भात मनपा प्रशासनाला निर्देश देण्यात येणार आहे.
शहराचं सौंदर्य आणि नागरिकांची सुरक्षितता बॅनर लावण्यापेक्षा अधिक महत्त्वाची आहे. पालकमंत्र्यांनी याबाबत स्पष्ट भूमिका घेतल्यानंतर आता पाहावं लागेल की मनपा प्रशासन यावर कितपत कारवाई करतं आणि नियम तोडणाऱ्यांवर खरंच वचक ठेवतो का.